लक्ष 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 लक्ष.
वाकी खिरविरे शेंडीसह सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्याची मागणी डॉक्टर अनंत घाणे. अकोले तालुक्यातील वाकी खिरविरे शेंडी महसूल मंडळातील अवकाळी पावसाने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी देण्याची मागणी डॉक्टर अनंत महादू घाणे यांनी अकोले तालुका कृषी अधिकारी पवार साहेब तसेच अकोले तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. गेल्या काही दिवसापासून होत असलेल्या अवकाळी पावसामुळे कापणीला आलेले भात पिकाचे, सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. पाण्याने खोचरे भरली आहेत. भात पिकाचे दाणे काळे पडले आहेत. तसेच सतत जोरदार पाऊस पडत असल्याने जे भात पीक काढायला आलं आहे त्याचे दाणे निखळून पडत आहेत. कापलेल्या भाताचे दाणे गळून पडत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अनंत घाणे यांच्या मार्गदर्शनाखाली वारंघुशी तसेच वाकी, खिरविरे, एकदरे या ग्रामस्थांनी कृषी विभाग अकोले तसेच तहसीलदार सिद्धार्थ मोरहे यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी समाजसेवक डॉक्टर अनंत घाणे, तुकाराम खाडे, बाळू खाडे, मारुती खाडे, अंकुश भवारी, गौतम खोले, राजू भवारी, विठ्ठल भांगरे, लालू साबळे, गुलाब लांडगे, विनायक घाणे, शंकर घाणे तसेच सर्व शेतकऱ्यांनी निवेदन दिलं.